नमस्कार, मी कविता, माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करतोय एक वेगळा व्हिडिओ, जे बऱ्याच महिलांना हा व्हिडिओ हवा असतो, तर असाच एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मी आले आहे घंटाळी मैदान, म्हणजे मंदिरा अगदी जवळच आहे, बाजूलाच. हे शॉप नाहीये, मावशी ते बाहेरच बसतात. बरं, तिथे काय असतं तर हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल आजचा व्हिडिओ आपला काय असणार आहे, ते आजचा विषय काय असणार आहे. दाखवते. कलईवाली मावशी आहे, यांच्याकडे तांबा पितळांच्या भांड्यांना योग्य त्या दरात कलई करून मिळणार आहे. आणि यांचा टायमिंग दिलेला आहे 11:30 ते 5 वाजेपर्यंत आणि खाली ऍड्रेस सुद्धा दिलेला आहे, म्हणजे वारे कंपाऊंड, घंटाळी मंदिरा शेजारी, घंटाळी मंदिर रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम इथे. आणि नंबर सुद्धा इथे दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल आहेत. तर हा ऍड्रेस आणि टाइम सुद्धा दिलेला आहे. तर आपण बघूया मावशी कशा करतात. ते आपल्या मावशी आहेत. नमस्कार मावशी, काय सांगाल?
नमस्कार. माझं नाव सारिका समाधान मस्के. मी ठाण्याला पश्चिम साईडला घंटाई मंदिराच्या इथं बसते. रोज 11:30 ते 5 वाजेपर्यंत इथंच असते.
हा,
12 महिने रोज इथंच असते. रविवार, सोमवार, मंगळवार सगळे वार इथंच असते मी. हा, 11:30 ते 5 इथंच असते मी.
रोज कायम तुम्ही 11 ते 5 इथेच असता ना? 11:30 ते 5 वाजेपर्यंत मावशी इथेच असतात.
हो
आणि तुम्हाला आज आपल्याला भांड्यांना कलई करून मिळणार आहे, बरोबर ना?
हो.
तर ताई मावशी आपल्याला भांड्यांची कलई कशी करतात, काय प्राइस आहे, भांडे कशा प्रकारे केले जातात, म्हणजे सगळ्या इव्हन आता मी तुम्हाला दाखवते. ही शेगडी आहे ना मावशी?
ही शेगडी आहे.
हा, ही शेगडी आहे. आणि शेगडी बघा, शेगडी पेटवताना मावशी पेटवते.
ही शेगडी आहे. हा कलई बिन कलईचा टोप आहे, म्हणजे वापर केलेला आहे पहिले.
हा, अच्छा
हे कास्टिक सोडा आहे. हे कास्टिक सोडा याच्यामध्ये टाकलं काही भांड स्वच्छ निघतं.
अच्छा, हा
म्हणजे जे पहिले तुम्ही अन्न पाणी काही केलं असेल, याच्यामध्ये काही शिजवलं असेल, ते एकदम स्वच्छ क्लीन होतं,
हा हा हा, अच्छा. मग त्यातला तिखटपणा किंवा हे सगळं निघून जातं ना?
सगळं निघून जाणार. रोजचं भांड स्वच्छ असेल, वापरता असेल तर 100 रुपये, 100-150 रुपये होणार.
हा
आणि जे वापर नसेल म्हणजे तुम्ही करत ठेवून दिला असेल त्याचे पैसे थोडे जास्त होतात.
हा हा हा, ओके. म्हणजे भांड बघून तुम्ही त्याची प्राइस तुम्ही सांगता, म्हणजे वापरला किती दिवस वापरता किंवा काय याच्यावरती.
हा हा. रोज समजा रोजची वापरती भांडी असेल तर तुम्हाला 1 वर्ष कलई जाते.
अच्छा
आणि प्रसादाचं पातेलं असेल तर तुम्हाला 10-12 वर्ष कलई लावायची गरज नाही लागणार.
अच्छा, म्हणजे एकदा केलं की त्याला 10-12 वर्ष बघायला नको.
नाही लागत.
आणि रोजच्या याला आपल्याला किती महिना, 2 महिने, किती एक वर्षभर जातं?
नाही, 1 वर्ष जाते कलई. हो हो, कसं पण वापर करा, 1 वर्ष कलई जाते.
बापरे, ओके.
आणि भांड्या हे झालं असेल, क्रॅक झालं असेल, फुटलं असेल तर त्याला डाग पण तुम्ही लावून देता ना?
ते हो हो, त्याला पण डाग लावून देतो. समजा कुठं फुटला असेल, लिकेज असेल तरी.
हा
आणि भांडी एकदम म्हणजे घाण असतील, म्हणजे जुनी भांडी असतील ती स्वच्छ करून पण देतो आम्ही.
हा, अच्छा, नाही, साधं स्वच्छ तरी करायचं असेल तुम्हाला तर ते पण करता येतं.
स्वच्छ करायचं. हो हो, म्हणजे जुनी समया बिमया काय, आपली जुनी तांब्याची हंडे असतात.
हा हा हा, तांब्याची बरेच देवाची भांडी असतात.
हो हो, ते एकदम स्वच्छ क्लीन होतात.
अच्छा, म्हणजे लिक्विड वगैरे वापरून लगेच क्लीन करून देतात मावशी आपल्याला.
हो हो, हे बघा, हे आता भांड स्वच्छ झालं. हे आता साबणाने घासून घेणार.
अच्छा, हे झालं हे एवढं?
हो,
अच्छा, फक्त साबणाने स्वच्छ केलं की झालं.
झालं. तर मग
धुवून घेणार मावशी आता आपल्याला दाखवणार म्हणजे कसं. हे बघ. किती पटकन मध्ये भांडण क्लीन केलेलं आहे. आता याला घासून देणार म्हणजे पूर्ण क्लीन होईल आतून बाहेर.
एवढं असेल ना, एवढं असेल तर 200 रुपये. घाण असेल तर, रोजचं वापरत असेल स्वच्छ तर 150 रुपये. हा हो, रोज असते मी इथं 11:30 ते 5.
बरेच लोक येतात ना मावशी तुम्हाला विचारायला?
हो हो, रोज येतात, रोज भांडी असतात.
आणि रोज असतं तुमच्याकडे भांडे? हो का? बापरे, एकदम नवीनच घेतल्यासारखं वाटतंय.
हे बघा, हो, हे बघा, हे भांड स्वच्छ झालं.
<laughs> स्वच्छ झाला आतून.
हा,
हा, अजिबात थोडस पण हे नाहीये, किटन नाहीये त्याला किंवा काहीच डाग दुग पण नाहीये अजिबात.
हे रोजचं वापरते, एकदम स्वच्छ झाले.
रोजच वापरताय.
जे तुम्ही पहिले जेवण केलेलं आहे ते पूर्ण एकदम तेलकटपणा पूर्ण क्लीन झाले.
हा हा हा, अच्छा अच्छा, मग अगोदर क्लीन करून घेतायत, स्वच्छ करून घ्यायचं आणि त्यानंतर मग कलई करून घ्यायचं.
आता याला कलई करून देणार. हो, कलई करणं.
अच्छा,
हे कतील आहे.
पतेल.
हो, याला कतील बोलतात.
अच्छा, आता मावशी आपल्याला कलई कशी करायची ते दाखवणार आहे व्यवस्थित.
हो,
या भांड्याची आधी भांडं केवढं असेल म्हणजे अर्धा किलोचं पाव किलो, पावशेरच आहे.
पावशेरच. हो,
आणि याचा किती घेता म्हणजे काय?
एवढं असेल तर 150 रुपये, एवढं असेल तर 100 रुपये, छोट 100 रुपये, एवढं असेल तर 200 रुपये.
छोटं असेल तर 100, 200, अर्धा किलोचं.
घाण भरपूर, घाण असेल भरपूर, वापरत नसेल तर मग थोडे पैसे जास्त होतील, कारण का त्याला डबल कोटिंग होणार.
हा हा हा, अच्छा, पण त्याला मेहनत पण तेवढी जास्त आहे.
हो हो,
अच्छा, जास्त वेळ हे करावं लागतं, मेहनत आहे. बघा आता मावशीची किती मेहनत आहे, रोज मेहनत.
रोजचं भांड वापरण्यात असलं का आपण रोज गरम करतो, रोज त्या जेवण शिजवतो, रोज घासतो तो.
बरोबर बरोबर,
आणि समजा वापरता नसलं का ते आपण साईडला टाकून ठेवतो.
हा बरोबर. त्याचा वापर आपण जास्त करत नाही, पण तुम्हाला जर आता तर हल्ली तांब्या पितळाचं जास्तच आहे, तांबा पितळच वापरलं जातं आणि खरं तर चांगलंच आहे तांबा पितळ वापरणं.
हा, आता तांबा पितळ परत चालू झालाय. हो हो, याच्यामध्ये जेव्हा तुम्हाला काही रोगराई नाही होणार, काही होणार नाही, याच्यामध्ये खाल्लेलं चांगलं.
हा बरोबर, ते जुनं माणसे जे खायचे जे करायचे ते आता परत तांबा पितळच चालू झालाय.
हे चालू तांबा पितळ चालू झालं.
बरोबर.
बोला ताई. हा, भांडी जास्त असली आम्ही घरी पण येतो.
अच्छा, म्हणजे घरी पण जाता तुम्ही?
हा, हो हो, कोणाची भांडी म्हणजे अशी कोणाला भांडी समजा झेपली नाही, 10-15 भांडी असली का आम्ही त्यांच्या घरी सुद्धा जातो.
हा हा हा.
ही भट्टी गेटच्या बाहेर ठेवायची, तुम्ही फक्त पाणी द्या, आम्ही भांडी तुमची कलई करून देणार.
ओके,
तुम्ही भांडी दिली तर आम्हाला तुमच्यामुळं अजून 5-6 गिरायक तिथं म्हणजे तुमच्या बिल्डिंग मधले भेटतील.
बरोबर.
असे काय काय जण म्हणजे कसं एवढ्या लांब यायला म्हणजे कंटाळतात, भांडी कशी काय एवढी लांब घेऊन जायची.
हा, कंटाळा करता, बरोबर. हा,
तुम्ही आम्हाला फोन लावला तर तुमची भांडी जास्त असली तर आम्ही तुमच्या इथे येऊ, तुमच्या इथं करू म्हणजे कलई करून घेऊ.
कलई करून देणार तुम्ही.
हो, नाही नाही, त्याचं काय नाही, नाही, हा हा
मग त्याचे काही चार्जेस वगैरे तुम्ही जास्त घेता की आहे त्या याच्यामध्येच करून देणार? आहे तेवढ्या याच्यामध्ये ना?
आहे त्याच चार्ज मध्ये करून देणार, त्याचं काय नाही, पैसे जास्त नाही होणार.
अच्छा. हा, म्हणजे
आम्ही आमच्या पैशानी गाडी भाडं आमचं करून येऊ.
अरे बापरे.
हा,
<laughs> मग असं कोणी करत नाही खरं तर मावशी, म्हणजे यायचे तर यायचे जायचे भांड्यांचं घेतात.
नाही नाही करत. हे बघा, हे नवसागर आहे, म्हणजे ही पहिली जुनी कलई आहे ना, ही पूर्ण जळून जाते बघा.
अच्छा अच्छा,
ही पूर्ण कलई म्हणजे जळून गेली.
निघून जातं सगळं.
हो हो, सगळी जळून जाते बघा, ही पूर्ण गेली हे कलई.
ओके. आणि पटापट पटापट मध्ये करावं लागतं.
हो
मावशी रोजचं काम आहे म्हणून मावशीला पटकन इझी होतं.
हो,
रोज तुम्हाला करावं लागतं,
आता सवय झाली आपल्याला.
सवय झाली आहे, बरोबर, रोजच हे करायचं.
हो, ही झाली कलई,
बापरे, एकदम चकाकून टाकलंय मावशीने भांड.
ही झाली कलई,
अरे बाप, मस्त एकदम चमकतंय, एकदम स्वच्छ निघाला. अगदी दुकानातून आपण नवीन भांड कसं आणतो एकदम अगदी.
एकदम स्वच्छ. ताराचा कात्या वापरा तरी चालेल, कलई निघून नाही जाणार.
अच्छा
फक्त आतमध्ये पितांबरी नाही लावायची बस. पितांबरी मध्ये केमिकल नाही, याला पितांबरी आतमध्ये नाही लावायची, बाहेर पितांबरी लावा, आतमध्ये पितांबरी नाही लावायची.
अच्छा, याला पितांबरीने खराब होतो का? हा,
पितांबरी लावली का काही पडणार, हा खराब होईल.
काळा होऊन जाणार. अच्छा, म्हणजे हे याला पितांबर न लावता हे एक वर्ष असंच राहत, म्हणजे रोजही वापरलं तरी असंच राहत.
हो, आपण लिक्विड लावा, ताराचा कात्या लावा, निघणार नाही, काही नाही होणार.
हो, अरे बापरे.
जोर लावून घासली का ती अजून चमकणार.
हा, अच्छा, हा हा, अच्छा,
हो, जोर लावून जेवढं घासलं ना का ती अजून चमकते. तुम्ही वरच्या वर हे केली का ती काळी काळी खराब होऊन जाते.
बरोबर,
ताराचा कात्या वापरला ते अजून चमकते, ती काही निघून जात नाही ना काही नाही, एकदम स्वच्छ भांड राहते.
निघून जात नाही ना. हो,
कशी पण वापरली तुम्हाला 1 वर्ष कलई जाणार आरामशीर. 1 वर्षांनी तुम्ही परत माझ्याकडे येणार.
मग एका वर्षाचं काही असलं तर मावशीला परत जायचं, <laughs> मावशी परत तुम्हाला करून देणार.
हो, <laughs> 1 वर्ष परत करून देणार.
<laughs> बरोबर.
दवाखान्यात आपण 10 वेळा जातो, मग माझ्याकडनं हा, मग माझ्याकडे एक टाइम आला आणि कलई करून घेतलं तर काय वाईट,
हो बरोबर आहे. तिथे एवढा पैसा खर्च करतो आणि मग करून घेतलं तरी एक वर्षभर म्हणजे काहीच नाहीये.
काहीच नाही.
वर्षाच्या मानाने जे तुम्ही रेट सांगताय ना, म्हणजे तुमची मेहनत आहे, एवढं तुम्ही इथे बसता, एवढं ते पेटवता आणि हे आहे, त्या मानाने पैसे खरं तर रेट तुमचे कमी आहेत आणि ते तुम्ही घरी जाऊन पण करता आणि त्याच रेटमध्ये करता, चार्जेस तुम्ही घेत नाही, ते तुम्ही तुमच्या याने ते करता, त्यामुळे खूप छान आहे.
हो, अशी भांडी घाण असली ती स्वच्छ पण करून देतो एकदम. हा म्हणजे हो, एकदम क्लीन करून देणार.
अच्छा, मग तो फक्त हे करून देता, क्लीन करून देता. ओके, मावशीकडे बरेच भांडी आहेत आणि रोज अशी भांडी असतात ना तुमच्याकडे?
रोज अशी भांडी असते.
रोज असतात. पण दिवसाला तुम्ही किती करता भांडी तरी अख्ख्या दिवसामध्ये?
दिवसाला तरी कधी 2-4 गिराईक होते, कधी 5-6 गिराईक होतात.
अच्छा
रविवारी म्हणजे कशी सुट्टी असते, मग रविवार शनिवार रविवार भरपूर गिराईक असतात.
अच्छा.
हा, सगळी म्हणजे अशी दादर, अंधेरी, भायखळा इकडूनची गिराईक येतात.
बापरे, लांबून लांबून येतात?
हो हो, भरपूर लांबून गिराईक येतात.
हो का?
हो,
मावशीकडे लांबून लांबून सुद्धा येतात. इथे मग बरं तुमच्याकडे ठेवली भांडी आणि त्यानंतर मग एक दोन दिवसांनी घेऊन जातो असं म्हटलं तरी पण चाललंय.
तरी चालेल. आमच्या इथं, हो, आमच्या इथं ठेवायला जागा आहे. इथं उलट शेठ आहेत, त्यांचा रूम आहे मोठा, त्यांच्या इथं ठेवलं, त्यांना पैसे दिले तरी चालेल.
अच्छा
आम्ही त्यांच्या इथं भांडी तिथं ठेवून देतो, कुठं घरी नेत नाही ना काही नाही.
अच्छा, इथेच.
हो, नाही नाही, हो हो, जागा आहे, ठेवायला पण जागा आहे त्यांच्या.
अच्छा, म्हणजे मग काही याचा प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही ठेवू शकता बिंदास. हा, तर म्हणजे कोणाला यायचं असेल तर तुम्ही इथे मावशीकडे येऊन ते देऊ शकता. इथे बघा, मावशी इथेच असतात. हे दुकान आहे, त्या दुकानाच्या इथेच इथे बसलेले असतात मावशी कायम 11 ते 5 वाजेपर्यंत ना, म्हणजे 11:30 ते 5 वाजेपर्यंत टायमिंग आहे मावशीचा.
हो हो, 11:30 ते 5 वाजेपर्यंत.
तुम्ही इथे येऊन भांड्यांना कलई करून घेऊ शकता किंवा इथे भांडे मावशीकडे दिलात तरी सुद्धा काही टेन्शन नाही आहे, ते प्रॉपर व्यवस्थित सांभाळतील आणि तुम्हाला ते कलई करून देतील व्यवस्थित. आणि त्या चार्जेस मध्ये आणि तुम्हाला आणखीन भांडी मावशीकडे भरपूर भांडी आहेत. मावशी मला ते सुद्धा दाखव ना, म्हणजे भांड कसं क्लीन करायचं किंवा काय.
हे घाण झालेली दाखवते तुम्हाला.
आता मावशी आपल्याला कडशी घाण झाली आहे ती आतून बाहेरून, तर याला क्लीन कशी करायची ते दाखवते. त्याला कलई करायची गरज नाही आहे ना?
नाही नाही, तांब्याच्या भांड्यामधलं पाणी पिलेलं चांगलं असते.
हा, म्हणजे तेच, त्याला भांड्यांना आपण जेवण नाही बनवत, आपण कळशी आहे त्याच्यामुळे पाणी पितो आपण त्याच्यामध्ये, तर ते फक्त स्वच्छ करून घेणार आहोत.
हे ऑइल आहे, हे ऑइल पूर्ण ह्याला लावलंय बघा.
अच्छा. हा हा. हो, नुसतं ऑइल लावलं तरी पटकन निघालं.
हो, हे बघा,
अरे वा.
किती पण घाण भांडी असू द्या तुमची, एकदम स्वच्छ एकदम निघणार लगेच.
हा हा हा, लगेचच झाली.
तुम्हाला आतून बाहेरून पाहिजे असेल तर आतून बाहेरून होतील, पण थोडे याचे पैसे जास्त होतात, याला मेहनत जास्त असते, त्याला घासायला लागते.
अच्छा अच्छा, घासावं लागतं का? अच्छा
हे जे ऑइल आहे ते खासत हाताला,
अच्छा. हे ऑइल कसलं असतं पण?
हे ऍसिड असते, भांड्याचं ऍसिड.
अच्छा, पण आपल्या हाताला काही हे होत नाही ना त्याच्यात?
तुम्ही घेतलं तर तुम्हाला एलर्जी लागणारच ना, आम्हाला कशी सवय आहे.
हा, सवय आहे त्याच्यामध्ये. अच्छा, म्हणजे कोणी हे करू नये, घरी घरी ट्राय करू नये असं.
नाही नाही नाही,
<laughs> यायचं तुम्हाला असं काही करायचं असेल तर मावशीकडे या, मावशीला अनुभव आहे याचा आणि त्या रोज करतात, त्याच्यामुळे मावशीकडे करून घ्या.
आम्हाला कशी सवय आहे.
हा, सवय आहे त्यांच्याकडे, लिक्विड पण आहे आणि सवय असतं त्याच्यामुळे.
हे बघ,
हे बघा किती स्वच्छ, वा, <laughs> एकदम नवीन करून दिली.
अगोदरची कशी कशी होती आणि आताची कशी कशी आहे हे बघू शकता तुम्ही. अगदी खूप चकाकी एकदम चमचमा करून दिली मावशी तुम्ही. <laughs> नाही, आता घासल्यावर तर आणखीनच पूर्णच निघून जाईल ना,
हे बघा, हे घासले का पूर्ण एकदम स्वच्छ निघतात. किती पण घाण असू द्या भांडी, एकदम स्वच्छ निघेल.
हा हा. तर मेहनत आहे मावशीची, खूप मेहनत आहे. <laughs> मेहनत आहे.
मेहनतीशिवाय काय आहे का?
हो बरोबर, मेहनत तर खूप आहे. मग व्यवस्थित आतून बाहेरून सगळं व्यवस्थित क्लीन करतात आणि एक पण डाग पण नाहीये बघा. किती मला वाटतं 2 मिनिटात पण होत लागत नसेल याला,
नाही लागत.
पटकन मध्ये काढून दिले. तेव्हा पितांबरीने आणि घासायला तेवढा वेळ लागतो, तेवढा वेळ पण इथे लागत नाही, लगेच करून देतात. मग कस्टमर थांबून पण घेऊन जात असेल लगेच ना?
हो हो, लगेच. काय काय जण लांबून आले का ते लगेच त्यांना आम्ही लगेच देतो, थांबून नाही देत.
अच्छा, अरे वा, मस्त झाली.
ते तुमची कढई ही जुनी कढई आहे ना, त्याला कालती मारून हे झाले ते. आपली भाजी करपली ना का खरटतो. मी करून देते तुम्हाला, त्याचं काय नाही.
प्रत्येक भांड तुम्ही हे करून घेता का म्हणजे?
हो, स्वच्छ करून घेतो. म्हणजे कसं हे पहिले जेवण केलेलं आहे ना, हे भांड स्वच्छ करायला लागते, त्याशिवाय कलई लागत नाही.
हा हा हा. अच्छा,
भांड स्वच्छ केलं तरच कलई लागते.
ओके. मग हे कोळसा पेटलेला असतो आतमध्ये ते?
हो, जसं आपण भाता फिरून आहे बघा, जसं आपण एक पंखा फिरवणार तसं इथं हवा लागणार आहे.
हा हा हा. अच्छा,
किती पण मोठी पातेली असते.
ओके. हे फिरवलं की गरम होतं ऑटोमॅटिक, म्हणजे पेटतं ते आतमध्ये.
हा, निखारे एकदम असे म्हणजे हवेने फुलतात ते, किती पण मोठे असेल.
हो. तुम्ही राहायला कुठे आहे मावशी?
मी राहायला आहे कर्जतला. मी कर्जतवरनं रोज येते, 11:30 ते 5 इथंच असते.
बापरे, कर्जतवरून रोज तुम्ही अपडाऊन करता?
हो हो.
हो. आता हे दुसरं भांड आहे.
एवढं भांडं असेल तर 100 रुपये होते.
अच्छा, याचे 100 रुपये.
थोडं घाण असेल तर 150 रुपये होते.
अच्छा, वापरता नसेल तर.
म्हणजे वापरता नसेल तर 150.
हा हा.
शेगडी मस्त आहे पण तुमची.
हो, शेगडी कसं म्हणजे गेटच्या बाहेर बसलं तरी चालेल, रस्त्याचे डांबरी.
<laughs> शेगडीवरती डिपेंड आहे सगळं. हा, इथे असं बसून तुम्ही करू शकता बाहेर कुठे पण, किंवा हा एरिया आहे असा.
कुठं रस्त्यावर उखडा नको, काय नको.
हा, आणि शेगडी पण खूप मोठी नाही आहे की बाबा खूप जागा पाहिजे असं पण नाहीये. शेगडी पण तेवढी
अहो, ही गॅलरीत पण बसून करू शकता.
करू शकता. शेगडी कुठून आणली तुम्ही? म्हणजे तुम्ही ते घरी बनवता तुम्ही?
आम्ही घरात बनवतो. हो, हे हंड्याचा टोप आहे. हंडा असतो ना, स्टीलचा हंडा असतो ना, त्याचं पातेल आहे.
हा हा हा. हा हा. अच्छा.
मग त्याला इथं होल पडले, त्याला पाईप जॉईन केला.
हा. अच्छा.
आणि आपली चूल असते ना, तशी तीन विटा लावल्यात आणि त्याला माती लावून मध्ये एक होल ठेवले, त्याच्यामध्ये कागद टाकायचा आणि पेटवायचं.
हा. अच्छा. पेटवायचं.
आणि जसं आपण पंख फिरू तसे हे इथून निखारे फुलणार आहे बघा हवेने हे होतं.
हा हा. म्हणजे त्यात एअर पकडून हे होतं का?
हा, जशी आपण आता समजा जोरात फिरवलं तर जोरात हवा येते, हळू फिरवलं तर हळू हवा हळू हवा येते.
पास होतं एअर, त्याला हवा देते. हळू अच्छा, म्हणजे फिरण्यावर आपल्या हातावर आहे.
आपल्या हातावर.
ओके. मशीन मस्त आहे पण मावशी. काय वाटलं नाही हंडावर आहे म्हणून.
गरम होत नाही, काय नाही.
<laughs> हा, गरम आहे.
हे बघा, ही पहिले जुनी कलई, हे बघा, ही जुनी कलई पूर्ण जळून जाते बघा, ही पूर्ण जळून गेली.
अरे हो, थंड आहे. हा, आणि ते लगेच साफ करतात ना?
हो,
ते का याचं आहे का ते? हा, प्लेन नाही.
हे डबल कोटिंग करून देतो.
अच्छा, डबल कटिंग.
डबल कोटिंग केल्याने एक वर्ष कलई बरोबर जाते.
हा, बरोबर जाते. ओके, मस्त.
आणि रिजनेबल पैसे घेतो, कोणाकडनं पैसे जास्त घेत नाही, काय नाही. तुमची तुम्हाला कलई खराब वाटली तर तुम्ही परत आणून इथं माझ्याकडे देऊ शकता.
हा
मी तुमच्याकडनं परत पैसे काही घेणार नाही, तुम्हाला तशी फुकट लावून देईल.
हा हा, परत करून देणार तुम्ही पातेलं?
हा, परत म्हणजे पातेली खराब ही झाली, कोणाला आवडली नाही, कोण बोलत कलई काळी पडली तर तुम्हाला मी परत करून देणार, त्याचे पैसे म्हणजे काही घेणार नाही हो, तशीच लावून गेली.
हा, बरोबर. हा, हो हो हो.
असे गिऱ्हाईक भरपूर येतात,
हा का? ओके.
मावशी आमची कलई खराब झाली, आपण लावून देतो, जाऊ दे, आपल्याला इथं बसायचंय.
हा,
आणि 12 महिने मी इथंच असते, 12 महिने कुठं जात नाही.
बरोबर. हो का?
उन्हाळा पावसाळा हिवाळा सगळं इथंच माझं असतं, कुठं हिंडत नाही फिरत नाही.
अच्छा.
कोणती ऑर्डर असली बाहेर तरच मी 1-2 दिवस जाते, नाहीतर मी इथंच असते 11:30 ते 5.
हम्म. अच्छा, 11:30 ते 5 वाजेपर्यंत. तर तुम्हाला कलाई करायची असेल कुठूनही या, मावशीकडे भांडी ठेवली तरी चालते, तर तुम्हाला लगेच करायची असेल तर लगेच करू शकता. त्या करून देतात, 5 वाजेपर्यंत इथं असतात. तर तुमच्या समोर ते करून, आता मी डायरेक्टली दाखवते कशा प्रकारे केलं जाते, तर तुमच्या समोर तुम्हाला त्या कलाई करून देतील. काय प्रॉब्लेम असेल ते सुद्धा तुम्हाला त्या करून देतील. सकाळी 11:30 ते 5 वाजेपर्यंत त्यांचा टायमिंग आहे. आणि इथे दुकान बघा, मी दुकानात तुम्हाला दाखवते. हे गुरुदेव गुरुदेव या दुकानाचं नाव आहे, तिथे अगदी मावशी बसलेल्या असतात या याच्यामध्ये.
दुकानाचं नाव
आणि पुढे पुढे दाखवते, पुढच्या साईडला ICICI बँकेच्या समोर आहे, रोड क्रॉस केले की.
ICICI समोर.
आणि त्या साईडला गेलात तर इथे मंदिर आहे घंटाळी देवीचं, तर या लाईन मध्येच आहे. तर,
स्टेशन पासून रिक्षावाले 26 रुपये घेतात.
अच्छा.
हा, म्हणजे कोणाला समजा दादर अंधेरी तिकडून त्या साईडने आले, डोंबिवली साईडने आले, तर स्टेशनला 1 नंबर पश्चिम साईडला बाहेर यायचं, तिथून रिक्षा गावदेवी मंदिराच्या इथून रिक्षा असतात, 26 रुपये घेतात रिक्षावाले.
हा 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 हा, अच्छा,
रिक्षावाल्यांना बोलायचं का आम्हाला घंटाई मंदिराच्या इथं सोडा म्हणून.
हा, सोडा मग
घंटाई मंदिराच्या इथं आले का ICICI फायनान्सच्या समोरच आहे.
पुढेच आहे. हा, आणि तिथे बॅनर लावलेलाच आहे, बोर्ड इथे आहे लावलेला, इथे पण आहे, हा पण एक बोर्ड आहे, हा पण एक बोर्ड आहे. त्या बोर्डच्या पुढे तुम्ही आला तर लगेच मावशी दिसतात आणि ICICI बँकेच्या अगदीच पुढेच आहे, समोरच आहे. तुम्हाला इथे 5 वाजेपर्यंत मावशी दिसणार, तर त्याच्यामुळे इझी पडतं. तर मावशीने ऍड्रेस सुद्धा सांगितलाय, टायमिंग सुद्धा सांगितलंय, नंबर सुद्धा आहे, त्याचा नंबर सुद्धा मेन्शन करेल खाली. तर मग अशा प्रकारे तुम्हाला कलाई करायची असेल भांड्यांची तर तुम्ही इथे येऊ शकता, मावशीला देऊन भेट घेऊ शकता. ओके, thank you मावशी, खूप छान हे करता तुम्ही, <laughs> धन्यवाद.